इंग्रजांशी संघर्ष करताना सर्वात आधी बलिदान देणारे उमाजी नाईक पहिले क्रांतिकारक होते, म्हणूनच त्यांना आद्य क्रांतीवीर म्हटले जाते. सोबतच मामलेदार कचेरी येथे भारतातील ब्रिटिश राजवटीला आव्हान देणारे भारतीय क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना पुणेकरांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. मराठा साम्राज्याच्या पतनानंतर उमाजी नाईक यांनी अठराशे पंचवीस पासून ब्रिटिश राजवटीशी लढण्यासाठी एक लहानसे सैन्य उभे केले. अठराशे एकतीस मध्ये त्यांना पकडण्यात आले आणि तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी मावळेदार कचेरी सुकरपेठ येथे फाशी देण्यात आली. त्यांचा मृतदेह तीन दिवस पिंपळाच्या झाडाला लटकत ठेवण्यात आला होता. सोबतच दरवर्षी स्मारक फुलांनी आणि हारांनी सजवले जाते. सोबतच येळकोट येळकोट जय मल्हार अशा प्रकारच्या घोषणा देत राजांना अभिवादन करण्यात येते. याचबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी, पाहुयात.
आज स्वातंत्र्य लढ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान देणारे अशा उमाजी नाईक यांची पुण्यतिथी आहे. जसं की तुम्ही माझ्या मागं बघू शकतात, इथं उमाजी नाईक यांचं स्मारक देखील उभं करण्यात आलेलं आहे आणि जवळपास पुणेकरांनी काल रात्रीपासूनच या स्मारकाला पाया पडण्यासाठी, वंदना देण्यासाठी गर्दी केलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. फार मोठ्या प्रमाणात अनुयायी जे आहेत ते इकडे येऊन स्मारकाला वंदना देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पाया पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच काही नेते मंडळी देखील इथं स्मारकाच्या जवळ जमलेले आपल्याला पाहायला मिळते. असं म्हणतात की उमाजी नाईक यांनी शेवटचा श्वास जो आहे तो याच वास्तूमध्ये याच ठिकाणी घेतला होता. याच ठिकाणी त्यांनी फा त्यांना फाशी देण्यात आली. सोबतच इथं त्यांच्या नावाने एक संग्रहालय देखील भरवण्यात येतं. एक दिवसाचं हे संग्रहालय असतं ज्याच्यात वेगवेगळ्या प्रकारची अस्त्रशस्त्र जी आहेत उमाजी नाईक यांनी वापरलेली ती देखील आणल्या जातात आणि ती बघण्यासाठी पुणेकरांनी फारच मोठ्या प्रमाणात इथं गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.